घोषणा द्यायच्या आणि नंतर शिववंदना.
छत्रपती शिवाजी महाराज की
बोलो भारत माता की वंदे
जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय,
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर की
जय.
यानंतर
विजय
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
शनिवार वाड्यात नमाज पठण, हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. खासदार Medha Kulkarni यांनी नमाज पठणाचा व्हिडिओ ट्विट केल्यानंतर विविध प्रतिक्रिया उमटतायत. पुण्यातील शनिवार वाड्यामध्ये मुस्लिम महिलांकडून नमाज पठणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पतित पावन संघटनेकडून शनिवार वाड्यामध्ये शिववंदना सादर केली जाणार आहे. शनिवार वाड्याच्या प्रवेशद्वारावरती मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
तर आता इथे दृश्य आपण पुण्यातली पाहतोय. शनिवार वाड्यामध्ये एक राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. आंदोलनकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाल्याचं पाहायला मिळतंय. नमाज पठणवरून Medha Kulkarni आक्रमक झालेला होता आणि खासदार Medha Kulkarni कडनं त्यानंतर एक व्हिडिओ शेअर करण्यात आलेला होता. या ठिकाणी पतित पावन संघटनेकडनं आंदोलन करण्यात आलेलं होतं, एक शुद्धीकरण करण्यात आलं होतं. त्यानंतर या आंदोलन करताना धरपकड करण्यासाठी या ठिकाणी पोलीस जमा झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये धरपकड झाल्याचं आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. अतिशय महत्त्वाची बातमी पुण्यातून आलेली आहे. शनिवार वाड्यामध्ये काही मुस्लिम बांधवांकडनं नमाज पठण केलेलं होतं, त्याच्या विरोधात हिंदू संघटना आक्रमक झालेल्या होत्या आणि त्यांच्याकडनं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. ही पुण्यातली थेट दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये शनिवार वाड्यामध्ये नमाज पठण केल्याचा आरोप करण्यात आलेला होता. त्यानंतर खासदार Medha Kulkarni ंचा आपण काही वेळेपूर्वीच व्हिडिओ पाहिलेला होता. त्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली होती, आरोप केलेले होते नमाज पठण इथे करू देणार नाही अशा पद्धतीची आक्रमक भूमिका त्यांनी घेतलेली होती. त्यानंतर पतित पावन या संघटनेने या ठिकाणी गोमूत्र शिंपडून शेणाने सारवून त्या ठिकाणी शुद्धीकरण केलेलं होतं.
शनिवार वाडा स्वराज्याचा नाही कोणाच्या बापाचा, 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 नाही कोणाच्या बापाचा.
नाही कोणाच्या बापाचा.
Shaniwar Wada स्वराज्याचा.
नाही कोणाच्या बापाचा.
शनिवार वाडा स्वराज्याचा.
नाही कोणाच्या बापाचा.
शनिवार वाडा स्वराज्याचा.
नाही कोणाच्या बापाचा.
शनिवार वाडा स्वराज्याचा.
नाही कोणाच्या बापाचा.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परिते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघार कल्लोळ करावा, मुलुख पडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सरगी देणे, कैसी असे सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली, त्याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, याहुवरी आता विशेष काय यावे, शिवरायांचे आठवावे, जीवित गुणवत्ता मानावे, यलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा और धर्म की माता की, प्रभु सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की जय. श्रीराम. धर्म की धर्म का.